नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण BA first इयरचा फर्स्ट पेपर सेकंड सेमिस्टरमध्ये अभ्यासताना पाहिलेला आहे की लोकशाही हे प्रकरण आहे आणि लोकशाही म्हणजे काय, तर लोकशाहीच्या आजपर्यंतच्या इतिहासावरून आपल्याला लोकशाही म्हणजे काय नाही हे सांगता येते. कारण लोकशाही हे एक आदर्श मूल्य आहे आणि म्हणून ते सातत्याने बदलत गेलेलं आहे. ज्याला आपण लोकशाहीची जननी म्हणतो ते इंग्लंडमध्ये सुद्धा 1928पर्यंत महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. त्यामुळं हा एक आदर्श विचार आहे आणि प्रवाही आहे, सतत तो बदलत असतो. त्यामुळं आजपर्यंतच्या इतिहासावरून आपल्याला लोकशाही म्हणजे काय नाही हे सांगता येते, काय आहे हे सांगता येत नाही, कारण लोकशाही हा प्रवाही विचार आहे. आणि अशा पद्धतीने आपण लोकशाहीची व्याख्या, लोकशाही ची वैशिष्ट्ये हा भाग पाहिलेला आहे. आता या टॉपिकमधला जो दुसरा भाग आहे तो म्हणजे लोकशाहीचे प्रकार. लोकशाहीचे प्रकार सांगत असताना आपण साधारणतः हा प्रश्न 10 मार्कासाठी परीक्षेमध्ये असतो. लोकशाहीच्या प्रकारामध्ये प्रत्यक्ष लोकशाही, अप्रत्यक्ष लोकशाही हे दोन प्रकार आहेत, ज्याला आपण प्रातिनिधिक लोकशाही असे म्हणतो. आणि त्यानंतर मग प्रातिनिधिक लोकशाहीमध्ये अध्यक्षीय लोकशाही आणि संसदीय लोकशाही असे दोन प्रकार पडतात. आणि म्हणून लोकशाही चे प्रकार सांगत असताना याचा आपण विचार केला पाहिजे. लोकशाहीचे प्रकार हे लिहित असताना मग प्रत्यक्ष लोकशाही हा पहिला मुद्दा येतो. आणि मग त्यामध्ये आपण हे लिहिलं पाहिजे की लोकशाहीच्या कारभारात लोकांचा सहभाग कोणत्या रीतीने होतो यावरून लोकशाहीचे प्रकार पडतात. कारण प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये जनता राज्यकारभारामध्ये स्वतः भाग घेत असते, म्हणून शासनाचा जनतेशी प्रत्यक्ष संबंध येत असतो. प्रत्यक्ष लोकशाहीचे आदर्श स्वरूप ग्रीक नगर राज्यामध्ये अस्तित्वात होते. अथेन्स नगर राज्यामध्ये प्रत्येक प्रौढ नागरिकाला राज्यकारभारात भाग घेता येत असे, परंतु स्त्रिया, गुलाम किंवा परकीय यांना राज्यकारभारात भाग घेता येत नव्हता. प्रत्यक्ष लोकशाही ही आता अलीकडं स्वित्झर्लंड या देशामध्ये काही प्रमाणात आढळते. तिथल्या नागरिकांना कायद्याचा मसुदा मांडण्याबाबत पुढाकार घेता येतो. आधुनिक काळामध्ये अनेक देशामध्ये प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात असली तरी त्या लोकशाहीला व्यापक स्वरूप देण्यासाठी प्रत्यक्ष लोकशाही पूरक काही मार्ग वापरले जातात. स्वित्झर्लंड देशामध्ये प्रत्यावहन अधिकार जनतेला दिलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये राज्यातील शासन व सरकार हे जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत स्थापन होत नसून ते स्वतः जनतेकडून स्थापन केले जाते. म्हणून प्रत्यक्ष लोकशाही म्हणजे लोकांना प्रत्यक्षपणे राज्यकारभारात सक्रिय सहभागी होऊन <clears throat> निर्णय घेणे म्हणजे प्रत्यक्ष लोकशाही होय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे लोकांना प्रत्यक्ष राज्यकारभारात सक्रिय सहभागी होऊन निर्णय घेणे हे डायरेक्ट डेमोक्रेसीमध्ये अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भाग लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रकार येतो अप्रत्यक्ष किंवा प्रातिनिधिक लोकशाही. आता आधुनिक काळामध्ये वाढती लोकसंख्या आणि क्षेत्रफळ या दृष्टीने मोठ्या देशात प्रत्यक्ष लोकशाही राबविणे अशक्य कोटीचे झाल्यामुळे प्रत्यक्ष लोकशाही ऐवजी प्रातिनिधिक लोकशाही हा प्रकार निर्माण करण्यात आलेला आहे. अप्रत्यक्ष लोकशाहीत जनतेला प्रौढ मताचा अधिकार असतो. राज्यातील नागरिक राज्यकारभारात प्रत्यक्ष न भाग घेता प्रतिनिधी निवडून देतात. त्या निवडलेल्या प्रतिनिधीमार्फत राज्यकारभार चालतो. या प्रकारात जनता सार्वभौम असते. अप्रत्यक्ष किंवा प्रातिनिधिक लोकशाहीचे दोन प्रकार पडतात. आता ही दोन प्रकार कोणती आहेत तर ती संसदीय लोकशाही आणि अध्यक्षीय लोकशाही. मग पहिल्या प्रकारामध्ये संसदीय लोकशाहीत कार्यकारी मंडळ विधिमंडळाला उत्तरदायी असते आणि त्याचा विश्वास असेपर्यंत सत्तेत राहू शकते. ही व्यवस्था भारत आणि इंग्लंड या देशामध्ये आढळते. नागरिक सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून ज्या पक्षाला स्पष्ट बहुमत असेल त्याच पक्षाचे मंत्रिमंडळ स्थापन होत असते. म्हणून मंत्रिमंडळ हे विधिमंडळाला जबाबदार असून विधिमंडळाच्या इच्छेनुसार ते कार्य करीत असते. म्हणून संसदीय लोकशाहीमध्ये जनता आपल्या निवडणुकीमधून निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फतच शासनावर नियंत्रण ठेवतात. थोडक्यात कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ आणि संसद यांच्या संबंधावर आधारित अशा शासनाच्या संघटनांचा हा प्रकार आहे. बहुमतातील पक्षाचा नेता या मंत्रिमंडळाचा प्रमुख म्हणजे पंतप्रधान असतो. याशिवाय कॅनडा, ऑस्ट्रेलिया आदी देशामध्ये ही पद्धत रूढ आहे. संसदीय लोकशाहीची काही लक्षणं आहेत. त्यामध्ये पहिलं लक्षण आहे भारतातील राष्ट्रपती तसेच राज्यपाल हे नामधारी घटनात्मक प्रमुख असतात. नंबर 2, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे वास्तविक प्रमुख असतात. कार्यकारी मंडळावर कायदेमंडळाचे नियंत्रण असते. त्याच्यानंतर चौथं लक्षण आपल्याला सांगतं, प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री हे शासनाचे राजकीय व प्रशासनाचे प्रशासकीय नेतृत्व करतात. पाचवं लक्षण आहे मंत्रिमंडळ सामूहिकरित्या कायदेमंडळाला जबाबदार असते. सहावं लक्षण आपल्याला असं सांगता येईल की शासनातील सर्व मंत्री व प्रशासन, सर्व सनदी सेवक यांना भारतीय संविधान व कायद्यानुसार कार्य करावे लागते. मंत्रिमंडळ हे कायदेमंडळास विश्वासात असेपर्यंतच सत्तेवर राहू शकते.
प्रत्येक खात्याचा मंत्री राजकीय प्रमुख म्हणून तर सचिव हे प्रशासकीय प्रमुख म्हणून सर्व जबाबदाऱ्या स्वीकारतात. त्याच्यानंतरचं लक्षण आपल्याला पाहता येईल, मंत्रिमंडळाने घेतलेले सर्व निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सनदी म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यावर असते. सनदी सेवकांना म्हणजे प्रशासनाला मंत्र्याचा सल्ला घ्यावा लागतो, त्याचा आदेश पालन करावे लागते आणि मग परंतु राजकीय विचारापासून अलिप्त राहून तटस्थपणे प्रशासकीय कार्य करावे लागत असते. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, कारण बांधिलकीनिष्ठ नोकरशाही आपण स्वीकारलेली नाही, ती तटस्थ आहे. म्हणजे हा सनदी सेवकाला प्रशासनाला मंत्र्यांचा सल्ला घ्यावा लागतो, परंतु आदेशाचं पालन करावे लागते, परंतु राजकीय विचारापासून अलिप्त राहून तटस्थपणे प्रशासकीय कार्य करावं लागते. ही बाब महत्त्वाची आहे. त्यानंतर मग दुसरा प्रकार येतो यातला अध्यक्षीय लोकशाही. या प्रकारात राजकीय सत्तेचे विभाजन केलेले असते. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये मंत्रिमंडळ संसदेपासून अलिप्त असते. अध्यक्षाची जनतेकडून सरळ निवड केली जाते. या पद्धतीमध्ये संसदीय पद्धतीप्रमाणे कार्यकारी मंडळ संसदेतील बहुमतावर अवलंबून असते. म्हणजे कार्यकारी प्रमुख हाच राष्ट्राध्यक्ष असतो. ही पद्धत प्रामुख्याने अमेरिकेच्या संयुक्त संस्थानात आढळते. थोड्याफार फरकाने फ्रान्स, श्रीलंका या देशातूनही प्रचलित आहे. अध्यक्षीय लोकशाहीत कार्यपालिका म्हणजे राष्ट्रप्रमुख किंवा राष्ट्राध्यक्ष हा विधिमंडळाला जबाबदार नसतो, म्हणून विधिमंडळ राष्ट्राध्यक्षावर अविश्वास व्यक्त करू शकत नाही. तसेच तेथील राष्ट्राध्यक्षाचा कार्यकाल हा निश्चित असतो. म्हणजे अध्यक्ष शासन पद्धती ही स्थिर शासन पद्धती आहे, पण जबाबदार शासन पद्धती नाही. आणि संसदीय शासन पद्धती ही जबाबदार शासन पद्धती आहे, पण ती अस्थिर आहे, कारण ती संसदेला जबाबदार आहे, कायदेमंडळाला जबाबदार आहे कार्यकारी मंडळ. त्यामुळं ते काय करू शकते, त्याच्यावर अविश्वास आणून सरकार बरखास्त करू शकते. आणि अशी चर्चा होऊनच आपण संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा 10 मार्काचा किंवा 5 मार्काचा टीप आली असेल, कारण आता नवीन पॅटर्नमध्ये पहिलाच प्रश्न संकल्पना स्पष्ट करा असा आहे. मग तो MAचा पेपर असेल तिथं तो 4 मार्कासाठी आहे, 5 संकल्पना आहेत. आणि BAचा पेपर असेल तर तिथं तो 2 मार्कासाठी आहे. त्यामुळं अतिशय शॉर्टमध्ये आपल्याला लिहायचं आहे. आणि जर प्रश्न 10 मार्कासाठी आला असेल तर असं एवढं उत्तर सफिशियंट आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर केलात तर निश्चितपणे परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेऊन पास होऊ शकता. तर मित्र हो, आपल्या काय शंका आहेत, आपल्याला काय वाटते, आपल्याला कुठल्या प्रश्नाची अडचण आहे, आपण कॉमेंट करून कळवावं, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा.